झालं का अनिल, आ, आमचे फॉर्म भरणं झाले? आ तुले सर्वच कागदपत्र दिले, तुला जे जे सांगितलं ते ते सगळं दिलं, झालं काय?
थांबा, गडबड नका करू, थांबा. झाले आहे तुमचे फॉर्म भरणं. बाकीच्या बाया कुठं आहे? अं, चंदाबाई, गंगाबाई, अजून ते शकुनीबाई तर दोन दिवस झाले बाप्पा. कोणतं शकुनीबाई दोन दिवस झाले नुसती हिंडूनच राहिली, इकडं दिसते. तहसीलच्या बाया विचारलं तर सांगतही नाही बरोबर. हा, आणि तिचं पोरगही आलं होतं इकडं, काय काम आहे आणि काय नाही तर. बरं, मला असं वाटलं का हे लाडकी बहीण योजनासाठीच आली खरं, पण तिनं काही विचारपूस की काहीच नाही केली.
आ शकुनीबाई आली? शकुनीबाईचं तर काहीच नाही माहीत पडे, आपल्या लक्षातही नाही. नाही का हो निर्मलाबाई शकुनीबाईचं? आता ते घरीच नाही दिसले तर ती मला असं वाटलं गावाला गिवाला गेली असन बा, आ काही अर्जंट काम आलं असन म्हणून. पोरगाही नव्हता. अ, हो, ते पोरासोबत कुठंतरी जाताना दिसली श्यामसोबत मध्ये सकाळी, पण इकडं तहसीलमध्ये आली म्हणून अ, सांगितलं नाही. पण अ, तिनं तर आपल्याला सांगितलंही नाही व. आ चुपचापच पोराच्या गाडीवर चालली गेली बाई. बाई शकुनी किती शक्ती आहे, लय शक्ती आहे बाई शकुनी बाई. भेटली पाहिजे म्हणतो बरं मी.
नाही नाही, तसं तिचं काही नाही. त्याचा शकुनीबाईचा फॉर्मच नाही आला अजून, फॉर्मच भरला नाही त्यानं. दुसऱ्या कामासाठी गी आले असं तेवाले. त्याचा फॉर्म मग मी इथं बसून होतो तर मी दु मले सांगते ना, ते सांगितलं असतं त्यानं, पण सांगितलं नाही. मला असं वाटते ते तहसीलदाराकडं गेल्या का काय काय. ते श्यामाले आवाज देतो म्हणलं, पण मी माझ्या कामात होतो. हे माणसं बाया, मा आता हे बायाची गडबड चालू राहते का नाही, तर माय लक्ष गिक्ष होतं त्याच्याकडे, पण मी बोललो नाही. हा, आणि तेही बोलले नाही, काय माहीत का. बरं, तुला मी राणीची झेरॉक्स सांग, राणीची ते राशन कार्डची झेरॉक्स सांगितली होती हो, आणि ते हा आणली काय तुला?
हो, झेरॉक्स आणली मी ना याची अ, राशन कार्डची राणीची. पण तिकडं का हो तिचं नाव तिकडं आहे का नाही आहे, आणि आपल्या इकडे तिचं नाव आहे तिकडं आहे, काही समजून नाही राहिलं.
तिकडल्या राशन कार्डमध्ये राणीचं नावच नाही आहे, तिचं नाव आहेच नाही राणीचं. राणीनं नावच टाकलं नाही तिकडं. आणि त्या लोकांनाही काही एवढं रिस्क काही घेतली नाही, नाव काही टाकलं नाही. बरं झालं आपण हे नाव नाही काढलं तिचं तर राणीचं इकडून, नाही तर तिकडूनही जात होती ते आणि इकडूनही नाव कट झालं असतं तिचं. तिचं नाव नाही काढलं, आपल्याच याच्यात नाव आहे तिचं, आणि तिकडं नावच नाही टाकलं, ॲडच नाही केलं, तेवढ्यानं तरी बरं आहे.
अमाय बाई, हो का जी, तिकडं नाव नाही आहे का? राणी नाही दिसून राहिली, मग राणी आली नाही का?
फोन केला होता तिले, येऊन राहिली ते, तिले टाइम लागन थोडासा. येन येन, तिचं काय, तिथं इच्छा इथं आता कॉलेज आहे तर ते कधी भरू शकते, तेवढं काही नाही आहे तिचं. काय आहे, मीच भरतो ते तिचंवाला.
माय बसते का जे अनिल? हो का बा अनिल?
बाई बसते बसते, तुमचंही बसते अंजनी बाई, तुमचंही बसते, टेन्शन नका घेऊ. भरला ना तुमचा फॉर्म? भरला भरला.
झालं असं फॉर्म भरून तर जातो आम्ही. भूकही लागली लागली हो माय, भूकही लय लागली. हे घे तिचे राशन कार्डची झेरॉक्स, इथं ठेवू का टेबलवर? या आम्ही जातो ना, झालं ना मग आमचं काम आता.
हो हो, ठेव ठेव तिथं ठेव आणि दे, नाही तर माझ्याकडं दे, माझ्याकडं, मी अं, राणीचं हे करून घेतो. जा, तुम्हाला जात असेल तर जा.
हो ना, मग उभं राहून काय करू, झाले ना आमचेवाले काम, मग आता आम्ही चाललो जातो मग. आ
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
डुकरीनं काय करून ठेवलं ना काय नाही, नालायक बाईनं. हा सर मायावाला सत्यानाशच करून टाकलं हिनं. हा आता या कागदपत्राचं काय करू मी?
अमाय बाई, अय हे अंता ते बाई शकुनीबाई लढून राहिली काय का? हा तिथं बसली. हा अनिलचं बरोबर आहे, शकुनीबाई दिसली म्हणते अनिलले, बरोबर आहे, पण हे रडून काऊन राहिली व? हा चाल बरं, अं, काय झालं आणि काय नाही. हे बाई तिच्याजवळ कागदपत्रही दिसते बापा. मला असं वाटते लाडकी योजना करायला आली असं, पण ते तर अनिल जवळ गेली नाही म्हणते. चाल बरं जाऊन पाहू आपण काय काय आहे तिचं आणि काय नाही. तर बाई तुम्ही अं, अंजनी बाई अं, नाही का तुम्ही आमच्या बॅगा सांभाळा, मी येतो पाहू ना. सांभाळता का थोडशा? आम्ही जाऊन येतो अंतान मी. हा ठीक आहे ठीक आहे. आम्हा शकुनीबाई काऊन लढून राहिले वा? हा शकुनीबाई काऊन लढून राहिले तुम्ही? आणि काऊन तुमची लाडकी योजनामध्ये बसत नाही का तुम्ही? लढून राहिले, काय झालं वा?
अहो निर्मलाबाई, तू इथं कशी काय हो? अंताई बी दिसते. तुम्ही ते लाडकी योजना करायला आले काय व दोघी जणी?
नाही सगळ्याच जणी आल्या, आम्ही दोघीच नाही आलो, सगळ्याच जणी आल्या. आता गंगाना चंदा गेली आहे अंदर अन् ते फॉर्म भरासाठी. अंजनीबाई आहे, मी आहे, अंता आहे, माझी बहीण आहे. पण तू तुम्हाला आवाज द्याले तुमच्या घरी गेलो होतो, पण तुम्ही होतेच नाही. आम्हाला असं वाटलं बाहेर गेले. पण अं, तुम्ही इथं काय करून राहिले आणि रडून काऊन राहिले तुम्ही? अं, शकुनीबाई काय झालं?
काय सांगू काय सांगू निर्मलाबाई तुले. अहो माय सातबाऱ्यावर नाही का मायावाल्या नवऱ्याचं नाव होतं. आता माया नवरा मेला बिचारे, आता एकही वर्ष नाही झालं हो माया नवऱ्याने मराले. हा तेव्हा ते जिवंत असताना नाव होते. माया नवऱ्याचं भांडण झालं तर बिचारे माया बाय जाऊ सोबत त्या पोट्ट्या तीनच्या तीन येऊन पडते बिचारे. हा आता तिच्या खात्यात जमा होऊन राहिले सर्वेचे सर्व पैसे. हा ते लाल्याचे काय, त्या मोदीचे काय, आणि ते मला काही देतच नाही. हा आणि तिले म्हणाले गेलं का तिच्या पोट्ट्या तीनच्या तीनही माझ्या अंगावर येते बिचारे. हा आणि मायावाले पोरं, माय मोठं पोरग ते बोललं म्हणते फोनवर त्या तिले, अं, तिच्यावाल्या पोरीले, माझ्या जाऊच्या पोरीले का पैसे अर्धे देत जा म्हणून, तर ते ती त्यालेच बोलली म्हणते. आणि ती माझ्या जाऊ म्हणे म्हणते मी जामपर पाडीन आणि पोलीस स्टेशन मध्ये जाईन, जास्त नखरे करा तुम्ही तर सांगू मग. आता काय करू मी? हा आता माय लेक राहिले, माय दोन्ही पोराले मी पोलीस स्टेशन मध्ये टाकू का वा? हे बाई काय, हे बाई नालाय काय बिचारे. हा नवऱ्याले तर मारून टाकलंच टाकलं तिनं लपड्यासाठी. आता माझ्या पोऱ्याच्याही मांग लागली. आता काय करू? मायवाला नवऱ्याचं आधी का सातबाऱ्यावर सगळ्यात पहिले नाव होतं, तर माया नवऱ्याच्या नावावर ये बिचारे अकाउंटवर पैसे, तर तिले दे अर्धे माया जाऊले.
आपण अं, ते भाऊ अं, मोठे होते ना आ अन ते भाऊ मोठे आहे ना सगळ्यात, तर त्याचं नाव तर पहिले होतं वाटते सातबाऱ्यात, आहे का नाही? आणि जिवंत असताना हो भांडणं गिंडणं झाले होते ते वाल्या जाऊ सोबत, लहान जाऊ सोबत भांडणं गी झाले होते, तर ते त्याच्याचसाठी भांडणं झालते नाही?
हो, पहिल्या दिवशी नाही का हे पटवाऱ्याला शिवा दिले माझ्या घरच्या माणसानं, का तुम्ही चारशे वीसपणा केली म्हणे आणि पैसे खाल्ले म्हणे त्या कोतवालीनले त्या पटवाऱ्याले, आणि म्हणे माय नाव म्हणे तिथून काढून टाकलं म्हणे पेरी पत्रावरून, आणि खातेधारक म्हणे इले म्हणे बनवलं म्हणे मा समजा माय लहान जाऊले, तर त्याचे भांडणं झाले ते बिचारे. आणि दुसऱ्या दिवशी नालायक बाई दुसऱ्यासोबत दिसली, त्याच्यासाठी भांडणं झाले. हा आणि आमच्या आम आता माय माणूस दारू पिये थोडंसं तर बडबड बडबड करे बिचारे, आम्ही काही घेतलं नाही लक्षात. माय बर्गरचा माणूस म्हणे तरी पण कोर्टात जावं लागते कोर्टात जावं लागते करून, हा मी कोर्टात जातो म्हणे, माय नाव काटलं म्हणे. आणि ते पोट्टीनं नालायक ना ते लहान पोट्टीनं हा माझ्या जाऊच्या लहान पोट्टींचा आरा कारभारपणा केला, पैसे भरले तिनं, पैसे खाल्ले असं का हे केलं असं ते पटवाऱ्याले काय केलं ना काय नाही, तर माझ्या नवऱ्याचं नाव कटच झालं. हा आणि हिच्या मायचं नाव चढवलं हिनं, आणि सारे पैसे आता हिच्यावाल्या खात्यात जाते. हा दोन वेळा पैसे आले पण तिनं दिले नाही, एकही रुपये नाही दिले. आणि काय करावं, झगडे करावं का हो? या पटवाऱ्यानं असं करून ठेवलं. हा आणि काय म्हणते त्याला माय पोरगं आता पोरगं पडते बिचारे, आता किती काही म्हणलं तरी काय करावं, त्या पोराले आपण मंदात पाडू शकत नाही बिचारे.
तुई जाऊ लय अज्जात आहे हो, लय सज्जात आहे तुई जाऊ. तीन तीन पोरीचे लग्नही झाले तरी सुधरली नाही तुई जाऊ. हा एवढी बदमाश आहे. हा सारे गावातले लोक म्हणते बाई, आणि तू इथे लहान ननद तर हमेशा म्हणते व हा नवऱ्याले मारलं, माय भावाले मारलं, माय भावाले मारलं करते बाई ते. खरी ससन बाई गोष्ट. हा हा, खरी ससन जेवणात काय दे ना काय नाही तर झोपीच्या गोळ्या दे म्हणे. माझ्या घरी आलती बाई तुई ननद एक वेळा, तर बसले तर सांगेल लढे हो. आणि त्याला नवरा मेला आपले ते भाऊ, अं, आपले अं, शंकर भाऊ मेले नाही का, तर तेव्हा तेव्हा बी लढे व ते आली होती तर. हा तू आली लहान ननद हा तर सांगत होती बिचारे. आता काय करावं बाई आपण? आणि तू तहसीलदाराला जाऊन भेटणं व हा तिथून अर्ज भर तहसीलदाराला जाऊन. ये- एक काम कर, अ, अटारनी आपल्या हिच्यावाल्या अंताच्या ओळखीचा कोणी असन ना तर अर्ज गिर्ज कर आणि तहसीलदाराला दे. हा माहीत तर पडून काय होईन काय नाही तर. आणि त्या पटवाऱ्याची, त्या पटवारीने पैसे खाल्ले ना तर त्याची काढ चांगली जाऊन त्याच्या ऑफिसमध्ये. हा असं कसं नाव आलं तिचं वालं सामान, तेच मालकीन बनली का आता? हो ना बाई. हा ते लहान जाऊ हे मोठी जाऊ, हिचं नाव पडायला पाहिजे होतं ना कानून कायद्यानं. हा हिचं नावही पडायला पाहिजे होतं. आणि हे बाई इमानदार आहे, देते बी पैसे, ते देत नाही, लय बदमाश आहे ते पोट्टाही लय बदमाश आहे. हा तिच्या पोट्टाही लय बदमाश आहे बाई. हा देत नाही त्यावाल्या अंगावरच येते तर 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 तर. आता हे एकटी बाई काय करणार बाई? हा पोट्टाईले हिच्यावाले पोरायले मंदात पाडू शकत नाही, काहून का त्या काही सांगता नाही येत. रिपोर्ट मिपोर्ट देऊन हाय त्याचे नालायक त्या बाई, बाईच नालायक आहे ते. हा पुतण्यावर हे करायला भेट नाही ते बाई, कमी वाज्यात बाई आहे का ते?
मला काही समजून नाही राहिलं बिचारे, हा काहीच समजून नाही राहिलं. हा ते नाही का माया नवऱ्याचं नाव होतं पहिले आणि दारूत माया नवरा बडबड करे, हिचं नाव कसं आलं सामोर सातबाऱ्यात, हिचं नाव कसं आलं सामोर सातबाऱ्यात. हा हिनं या पोट्टीनं लहानवाल्या पोट्टीनं करून घेतलं करून घेतलं पैसे खाल्ले त्या पटवाऱ्यानं, असं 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 करी बाई. हा तर आता कुठं माहीत काय लगेचच माया नवरा आता मरूनच जाईन बा म्हणून. तो असता तर त्याला सारवं माहीत होतं, त्याने इकडलं तिकडं आणि तिकडलं इकडं करून केलं असतं बरोबर. आता मला काही समजत नाही बाई याच्यातलं आणि माय पोराला एवढं काही हे नाही हो. आता आता पाहतो बाप्पा काय होते काय नाही तर करतो बाप्पा.
नाही नाही कराच लागते, करा नाही लागन तर काय म्हणजे ते सगळेच्या सगळे पैसे उचलत जात जाईल. हा पेरीपत्रावर नाव आहे म्हणते तिचं तर, आणि तू काय हे करशील का? हा या तर म्हणा त्यावाल्या याले तहसीलदाराले म्हणजो, नाही तर मग त्या पटवाऱ्याले कोणाले, मला नाही एवढं समजत बाई. म्हणजे या तर म्हणा दोघाले दोघाचे बँक खात्यामध्ये दोघीचे नाव दोघीचे नावावर पैसे आले पाहिजे म्हणा, अर्धे तिच्या याच्यात अर्धे माया याच्यात, नाही तर म्हणा मग माया कानून कायद्यानं माया नाव चढते तर माया नवऱ्याच्या ठिकाणी तर माया नाव द्या म्हणा. असं कसं झालं बाई, मला समजत नाही. कानून कायद्यानं तर तुझ्या नवरा मेला तर तुझ्या नवऱ्याच्या नावाखाली तिचं तिचं नाव कसं काय आलं, तुझे नाव यायला पाहिजे होतं. हा
जिवंतपणीच झालं बिचारे. हा माझा नवरा जिवंत होता आणि दोन हजार तेवीस चा सातबारा काढला तर त्याच्यात माझ्या नवऱ्याचं नाव होतं आणि चोवीस मध्ये गायबच झालं. हा डायरेक्ट तेच दाखवते हा खातेधारक म्हणून, तिचं वालंच नाव येते खातेधारक म्हणून. आमचं मावाल्या नवऱ्याचं तर आहेच नाही नाव. आता माया नवरा मेला तर मग आता माया नाही पाहिजे का त्याच्या खाली? हिचं कसं काय आलं तेच नाही समजत.
मग पटवाऱ्याला जाऊन म्हणलं काऊन नाही तू ना? हा त्या कोतवालीनले न पटवाऱ्याले
लय वेळा म्हणलं बिचारे आणि ते लय वेळा म्हणलं, तो नुसता उडवा उडीचे उत्तर देते. पहिले सुरुवातीले हो करतो हो करतो हो करतो करे. हा आणि आता तर बिलकुलच नाही करत. आता म्हणते आमची गलती नाही आहे, पहिला पटवारी आला होता त्यानं केलं, पहिला पटवारी होता म्हणे त्या त्याच्याकडून गलती झालं, हे गलतीनं झालं म्हणते. एवढं मोठं सातबारे तर खरंच गलतीनं होते काय होते?
नाही नाही गलतीनं कसं होईन व? हा आतापर्यंत एवढे दिवस त्या नवऱ्याचं नाव होतं. हा अन तुझ्यावाला देर तर किती दिवस झाले मरण पावला, तेव्हापासून तर त्या नवऱ्याचं नाव होतं आणि लगेच आताच कसं गलती होय? गलतीनं गिलतीनं नाही झालं, ते करून घेतलेलं होय.
करूनच घेतलं बिचारे त्या कोतवालीनं आणि पटवाऱ्यानं या पोट्टीनं, लहानवाल्या पोट्टीनं. तिची लहान पोट्टी लयच बदमाश आहे, लय बदमाश आहे. हा आणि आता नाचते, आता फडफड फडफड हसते निसते माझ्यासमोर. म्हणलं का मी न म्हणलं ना त्या दिवशी का मी न विम्याचा फॉर्म भरला, हा तर ते पोट्टी काय म्हणे मला त्या दिवशी त्या मंदिराजवळ बसली ना सारे लोकांच्या समोर, कोणी किती काय फॉर्म भरन ना म्हणे, आणि विम्याचा भरो का काही भरो म्हणे, महामायच्या नावावर म्हणे पेरीपत्र आहे म्हणे, तर महामायच्याच याच्यात येणार आहे म्हणे पैसे सारेच्या सारे. हा अशी म्हणे. मी म्हणलं माया नवऱ्याला शिवा देऊ देऊ शिवा देऊ देऊ म्हणलं मारून टाकलं तुम्ही लोक आहे ना. हा आणि त्याच्याकडून बोलणंही नाही होय म्हटलं, यायचे भांडणं झाले ना हो पहिले. हा आपण वावरात गेलो होतो त्याचे चांगले भांडणं झाले म्हणते. हा मी घरी नाही होती, माझ्या पोरगही घरी नाही होतं.
मी होती ना हो घरी, मी होती घरी, मी होती घरी. चांगले भांडणं झाले. हा आणि त्यावाल्या जाऊनही मारलं आणि त्या शंकर भाऊले शंकर भाऊने लात मारली होती. हे हिचं नाव हिनं करून घेतलं आणि हिच्या लहान पोट्टीनं तर बडबड बडबड करत होती ते. आणि ते पुन्हा त्या याच्यासोबतही सापडली ती वाली अन जाऊ. हा त्या त्यावाल्या चुलत देरासोबत, हा चुलत देरासोबतच सापडली ना, त्याच्यासाठी झगडा झाला. आणि काय म्हणते हे याचं हे बोल बोलणं चालू होतं अन शंकर भाऊजीचं, का तुझे नाव अं, त्या पट्टीनं केलं, माय नाव खाली केलं, तू माय माय बापाचं वावर होते आणि तू काय मालकीन झाली का? हां असे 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 करे बिचारे. हां तर मग का नाही तिनं झापडा मारल्या शंकर भाऊजीले आणि पाडलं खाली, आणि शंकर भाऊजीनं लात मारली होती.
काय झालं ना काय नाही का बिचारे त्या दिवशी. हा आणि आम्ही घरी येतपर्यंत ते पोट्टीला शिवा देऊन राहिली होती म्हणे कमरीच्या खाली माय नवऱ्याले. आणि आम्ही आल्याबरोबर चुपचाप हा त्याचा जीव जाईपर्यंत त्या नालायकीनं शिवा दिल्या म्हणते त्या लहान पोट्टीनं. हा मोठे बाप आले. हा एवढी अज्जात पोट्टी ते. हा आणि तेच उलटी वरून म्हणते आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाईन, आम्ही असं करीन, आम्ही तसं करीन. म्हणे तो विचार आला बिचारे काय करावं म्हणून.
रडू नको, रडू नको, तुला सांगतो मी. पाय अं, एखाद्या नाही का अं, अं, हे कर, अं, काय म्हणते अटारनी गिटारनी, अं, हे आपला अंताचा नवरा आहेच ना अनिल, तर त्याला विचारून पाहिजे, तर तहसीलदारा ते ओळखीचं असन तर तहसीलदाराजवळ अर्ज दे आर आर कड, आणि माहीत पडते काय होते काय नाही होतं. नाही तर मग त्यावाल्या याची कंप्लेंट द्यावं लागेल तुम्हाला पटवाऱ्याची. असा कसा क- पैसे खाऊन बसला तो. हां आणि इथं मग बाकीच्या लोकांची अं, हे करते का? हां अं, जीव घेण्याचे काम. हां आता बरोबर आहे ना बाई, या आपसात झगडे करत बसन, त्यांना तसं करून ठेवलं का? हां आता ते शंकर भाऊजी बरोबर अर्धे पैसे दे, ते बाई नाही देत बाई, ते बाई लय अज्जात आहे. तू किती काय भांडशीन तिच्यासोबत त्या जाऊसोबत तरी ते लोभी बाई आहे आणि बेईमान बाई आहे, ते नाही देणार पैसे.
नाही देऊन राहिली बाई, नाही देऊन राहिली. मायवाला नवरा जिवंत होता ना तर त्याच्या तीनही बहिणी म्हणे, हा म्हणे तू या नावावर आम्ही वावर करून देतो म्हणे. तीनही बहीण साईन द्यायला तयार झाली. पण माया माणूस माया माणूस एवढा इमानदार नाही म्हणे. मा माया भावाले तीन पोट्टे आहे म्हणे, तिचा नवरा मेला म्हणे, तर मायावाल्या भावाले तीन पोट्टे आहे, त्या मायास रक्त होय म्हणे, मी त्याला बेईमान नाही होत म्हणे. लगेच बहीण म्हणे आम्ही देतो म्हणे सगळे, तुम तू तुले साईन म्हणे आम्ही तुझ्या नावावर करतो. तर माझ्या घरचा माणूस बाई नाही म्हणे देत नाही, मी नाही करत म्हणे माया नावावर. माया घरच्या माणसांना नाही ऐकलं बाई बहिणीच्या मतानं. हा दोन बहिणी मरून गेल्या, आता ही लहानच राहिली आपली, आपल्या लहान ननद आहे माईवाली. हा आणि माय नवरा आता गेला पाय हो, आता माय नवऱ्यांचं काय करावं मला काही समजेन समजत नाही. तो माणूस होता तर मला एक पत्राली इकडं तिकडं इंडा नाही लागलो, माय पोराले नाही आणि मले नाही. आता पाय हो मला किती यलपाटे करावं लागते बिचारे. हा निर्मला बाई.
नाही हो ते भाऊजी दारू पे शंकर भाऊजी. हा पण ते माणूस चांगला होता बाई, एक नंबर माणूस होता. त्या घरचा माणूस लय चांगला होता बाई. हा तर खरंच नाही आहे बेमान, नाही आहे बेमान. तिले दे ना अर्धे अर्धे पैसे. ते बाईच फन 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 करी, एवढेच काय आणि तेवढेच काय. आता काय सरकारचे पैसे काय लाखा नाही आहे का हो बाई? हा की अहो बाई पासून अज्जात आहे ती वाली बाई. दोन महिने लग्न, दोन महिने नवरा मेला ना तर दोन महिने ते बाई हे नाही राहिली. हा दोन महिन्यातच तर भांडण झाले बा. हा ते दुसऱ्याच तुझ्या चुलत देरासोबत सापडली होती ते. हा आणि मार नाटकं करे. हा अरे बापरे अरे बापरे करू करू नवरा मेला तर असं वाटलं कितीक दुःख झालं आणि कितीक नाही. अहो हे तुझ्यावाल्या जाऊचं नाही का, तुझ्या चुलत देरासोबत जे लफडं होतं ना ते पहिलेपासूनच होतं. लगेच दोन महिन्यातच कसं काय जुडलं लव नवरा मेल्या बरोबर. हो ना बाई, दोन महिन्यात थोडी जुडत असते असं. नाही नाही ते पहिलेपासूनच होतं.
माय सासू जिवंत होती ना बिचारे, माय सासू नाही मारलं होती ते. हा मला समजे नाही का काऊन मारलं बा म्हणून. मग माय सासू एक वेळा आधी घरी ना मी म्हणलं काऊन जी काऊन मारलं तुम्ही तिले, तर म्हणे असं असं आहे म्हणे. हा असं असं आहे हो म्हणे, घरात घुसला होता म्हणे. माय मग मला तेव्हा माहीत पडलं बिचारे. हा तेव्हापासून तर हिचं नवरा असतानाच होता. माय देरही कमी मारे होतीले. हा लय मारे तिले. हा पण माहीत नाही पडलं. माझ्या घरच्या माणसाला सांगितली बी माझ्या देरानं, पण माझ्या घरचा माणूस का म्हणे उठ असं आहेच नाही म्हणे, त्या पोरीवर आड घेतो म्हणे तू. हा शक घेतो म्हणे, माझ्या घरचा माणूस साधा सुद्धा हा शक घेतो म्हणे. पण हे बाई नालायक होती म्हणून ते माय धेर मेल्यावरच माहीत पडलं ना हो. हा या पोट्ट्या कमी नालायक आहे हो, पोट्ट्याही तसेच आहे त्यावाल्या.
आणि तुमच्यासोबत श्याम आला का?
हो आला तो, आला तिकडं गेला तो, काय इथं झेरॉक्स काढायला गेला तो. हा काय तर ते ॲफिडेविट करतो म्हणे, काय होईना काय नाही, दोन तीन कामं राहिले होते तर त्या पोराला विचारच आला बिचारे काय करावं त्या, काय करावं त्याला काही एवढं समज नाही व. आता बाप होता आता बापाच्या राजात त्याला काही करा नाही लागलं. हा आता त्याला करा लागून राहिलं, त्याला काही एवढी हे नाही आहे व. हा
काय मी तुले सांगतो हा शकुनी बाई, पोरायले काही मधात पाडू नको. ते बाई आहे ना आलायक, तिले काही इज्जत नाही आणि फिज्जत नाही आहे. आणि ते वाली का नाही अं, खरंच पोरीचं नाव करून आणि का नाही अं, ते वाले पोरायले दोन्ही पोराले का नाही खोटी केस टाकून नाही का अंदर करून टाकत. तूच कर जे काही करायचं आहे ना, तूच कानून कायद्यानं कर. तिले काही अं, पोरायले काही अं, मधात पडू नको देऊ. हो तसंच कर बाई तू शकुनी बाई, तसंच कर बापा. पोलीस स्टेशनमध्ये काय आहे व, वलय जायते न वायलय जायते. हा काय पोलीस स्टेशनमध्ये बाई ख करायचं खोटं न खो खोट्याचं खरं काही नाही बाई. हा आणि कोणी करन पोरायले अलगच ठेव बाई, तूच तूच कर शकुनी बाई. हा
मग नाही तर काय, मीच करतो बिचारे. आता आता पाहतो ना काय करू, तर सारे पैसे तिच्याच याच्यात चालते चाललं बिचारे. आणि या काय करावं, माझ्या डोकंच नाही चालून राहिलं.
बाया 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 आ या अशा कोणत्या बाया व माणसाले सारं हे करून टाकते. हा माणसं बेनारच ना बिचारे. आता ते दोन्ही पोरं बेनार नाही का? हा ते कामा कामाचे पोरं लेकरं बाया आहे त्याला हिच्यावाल्या मोठ्या पोराले. हा घनश्यामले पोरं आहे बी पोरगं आहे बिचारे. आणि काय म्हणते अन ते आता जेलात जाऊन बसन काय बायासाठी? हा कोणत्या कोणत्या बायाचे नावच खराब आहे बाई. हा पण ह्या अशा बायाच्या खराब आहे. हा चांगल्या बायाचं का नाही नाव खराब करते आणि ह्या अशा बायाचं चालते. हा आता लोकायले काय वाटन, हिचे दोन दोन पोरे आणि ते तिचे तीन तीन पोरी आहे. हा त्याचंच खरं समजून बिचारे आणि लढून बडून आपलंच खरं करते.
माय तसंच झालं ना बिचारे, त्या पटवाऱ्याले असंच पटवलं असन बिचारे. हा लढून बडून लढून बडून असंच पटवलं असन, तेव्हाच तर त्यानं चारशे बीसी करून ठेवले वा.
त्याले काय माहित होत्या जाऊचं? हा आता गावातल्या लोकायले माहित आहे आणि त्याले काय माहित त्या जाऊचं? हा आता अं, ते जाऊ बी लय शायनी आहे ना, का रे बा घे रे बा हो रे बा अशीच तर करत राहते होती जाऊ. हो मोठी बदमाश आहे तशी बोलण्याच्या बाबतीत. बापा बापा काही येलपाड पड बोलते. अरे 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 बाई असं केलं का रे बा, बाई तसं केलं का रे बा, हो का रे बा, असं का रे बा, तसं का रे बा, अशी अशी करू करूच बोलते हिची जाऊ यलपाड्या वानाची. आणि गावा अन जसा काय लेडी डॉन वय करी. हा साऱ्या बाया भेते दल्ल हिच्यावाल्या जाऊले.
काय करण बिचारे, अशा बदमाश बायाच्या मांग लागायला परवडन का, बेनार नाही का बाया?
हा ते आहे. काही नाही, तुझं आहे तहसीलदाराकड इथं सा विचार विचारपूस कर, माहीतच पडते तुले. आणि कर आणि अर्ज दे, नाही तर मग अं, काय म्हणते त्याच्यावाला रिपोर्ट कर त्यावाल्या अं, पटवाऱ्याचा कर, काही नाही काही कर, माहीतच पडते तू. अं, काही नाही काही कर. हं. मला काही एवढं समज समजत नाही विचारे, काय करावं काय नाही, तर कुठं जावं लागते काय जावं लागते, नाही तर सांगितलं असतं विचारे मी ना.
नाव समज नाही आपल्याले, आपण पाहून नाही घेऊन नाही. माझ्या घरचा माणूस लगेचच करे, त्याला सर्व समजत होती. इथून इथं सर्वच जण ओळखते. अरे तुम्ही शंकर भा- भाऊजीच्या घरचे होय का, अजय शंकर भाऊजीच्या घरचे होय का, असेच म्हणते बिचारे. मला माहीत नव्हतं माझ्या घरच्या माणसाची एवढी ही आहे म्हणून. हा इथं असं असं झालं तर हो काजी हो काजी करते. पण आता माणसं मेल्यावर कोण, माणूस मेल्यावर कोण हे करते, सारे पैशाचेच लो लोभी राहते लोक.
हो ते बी आहे. बरं मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर सांगा, सबस्क्राईब करा. आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला, अं, हे अशा कंडिशनमध्ये काय करायचं काय नाही मला एवढं माहीत नाही, तर अं, थोडं सांगा कमेंट्स बॉक्समध्ये, कमेंट्स बॉक्समध्ये काय करायचं तर, म्हणजे अशी कंडिशन आली तर काय करायचं तुम्हाला माहीत असेल तर सांगा, कुठं जायचं काय जायचं. आता सातबाऱ्यामध्ये शकुनीबाईच्या नवऱ्याचं पहिले नाव होतं, आता तिचं नाव कटलं तर हिच्या लहान जाऊचं नाव आलं. हा तर ते कसं काय आलं काय करायचं जर तुम्हाला माहीत असेल तर सांगा बा. हा थोडंसं कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, थोडंसं आम्हाला मदत होईल थोडीशी.
कुठं जायचं, काय करायचं सांगा बा. बरं, जय हिंद, जय भारत. कमेंट्स करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला नक्की सबस्क्राईब करा.